अबब पंढरीत केवढी मोठी मटका फौज, सात बुकी चालक सोबतीला पाचशे एजंट. तीर्थक्षेत्र पंढरी नगरीत मटका व्यवसायानं धूळ उडवून दिली आहे. या व्यवसायातून दररोज लाखोंची कमाई मटका व्यवसाय करतायत, परंतु हा धंदा पंढरी नगरीत राजरोस सुरू आहे. यावरून या व्यवसायाचं पंढरीतील गणित समजून येत आहे. सात बुकी चालकांना धंदा मिळवून देण्याचं काम मटका एजंट करतात. पंढरपूर शहरातील चौका चौकात टपऱ्यांमधून हा धंदा मोठ्या प्रमाणात चालतो. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावरही मटका व्यवसाय जोमानं चालतो. पंढरपूर शहरातील नवी पेठ, अंबाबाई पटांगण, संतपेठ परिसर, सांगोला चौक, जुन्या आणि नवीन बसस्थानक परिसर या ठिकाणी टपऱ्यांमधून मटका घेतला जातो. नवी पेठ परिसरात तर मटका गल्लीत वसली आहे. शहरातील इतर अनेक भागात एका खोलीमधून ऑनलाईन मटका घेण्याची पद्धत रूढ झाली आहे. या ठिकाणांना शोधत नागरिक योग्य वेळी पोहोचतात. पंढरपूर शहरात अशी सुमारे चारशे ते पाचशे ठिकाणे आहेत. हे शेकडो एजंट बुकी चालकांसाठी कार्यरत आहेत. यातून लाखो रुपयांची उलाढाल पंढरी नगरीत होते आणि हजारो कुटुंब दररोज बर्बाद होत आहेत. तरुण वर्ग क्षणाक्षणाला मरतोय. कुटुंब उद्ध्वस्त करणारी हा पंढरी नगरीतील मटका कुंड कोणाच्या आशीर्वादानं चालतो हे पुन्हा सांगण्याची गरज नाही. पोलिसांकडून बुकी चालकाला आश्रय दिला जातो, तर बुकी चालक मटका एजंटांना सांभाळतात. हे मटका सर्कल तीर्थक्षेत्र पंढरी नगरीच बर्बाद करू पाहत आहे. तीर्थक्षेत्र पंढरी नगरीचा मोठा विकास व्हावा ही मुख्यमंत्र्यांसह सर्वच मंत्र्यांची तळमळ आहे. यासाठी पंढरी नगरीत कॉरिडॉर, तीर्थक्षेत्र विकास आराखडा यासारखे प्रकल्प राबवण्यात येत आहेत. याचवेळी पंढरीतील मटका कुंड आणि गुन्हेगारी आवरण्याची मोठी जबाबदारी काही दिवसांनी मंत्रिमंडळावर येणार आहे. यावेळी येथील प्रशासनाला जागेवर आणलं जाईल, तोपर्यंत हा मटका कुंड असा सुरू राहणार. या व्यवसायातून गुन्हेगारी प्रवृत्तीस पोहोचलं जात आहे. यामुळे हा मटका कुंड येथील नागरिकांसाठी नक्कीच धोकादायक आहे.